साडेपाच वाजलेले आहेत, तरी पहा किती ऊन आहे. असं ऊन पडं आज, खरंच लयच ऊन होतं. तर ज्वारी काढायला आलं ना तर जास्तच ऊन लागतं. असं कापूस वेचायला किंवा दुसरं काम असलं तर ऊन लागत नाही, पण ज्वारी काढायची असेल तर खूपच ऊन लागतं. चला मी दाखवते तुम्हाला की ज्वारी किती काढली आम्ही. त्याआधी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रेम आशीर्वाद दिला, सपोर्ट केला, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर आम्ही ना तुम्हाला सांगितलं होतं, दाखवलं होतं कालच्या परवा दिवसच्या व्हिडिओमध्ये की मोहरीचं खळं केलं. तर अशीच ती पण ज्वारी काढायलाच गेलतो, ज्वारीमध्येच मोहरी निघली होती, तर त्याचंच खळं केलं. तर आज पण तशीच मोहरी आम्ही काढून ठेवली, बांधून ठेवली, तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. हे पहा, इथे मोहरी काढली आणि गठुड्यात बांधून ठेवली. पाहायला पण इतक्या छान शेंगा आहे ना, तर ह्या वाया कशा जाऊन द्यायच्या म्हणून काडी काडी काढली आणि अशी बांधून ठेवली. इळा पा केवढा आहे, तर हे पा एवढं काढलं आम्ही. यायला पण खूप उशीर झालता आम्हाला, ऊनच झालतं. आणि हे वावर ना आमचं खूप लांब आहे, तर आम्हाला पायी पायीच यावं लागतं, काही गाडीला वगैरे रस्ता नाही जास्त, त्यामुळे आम्ही ना पायीच येतो. आणि दुसऱ्या शेतामध्ये ते पण याच्यापेक्षा लांब आहे, पण त्या शेतामध्ये जायला ना रोड आहे, त्यामुळे ना काही वाटत नाही. चला मी तुम्हाला ना बाजरी दाखवते. पाच साडेपाच वाजले तरी इतकं ऊन आहे. चला मला बाजरी दाखवते. किती छान बाजरी आली आणि त्याला ना छान दाणे पण भरले. हे पहा, हे पहा किती छान बाजरीचे दाणे भरलेले आहेत. आणि आता ना सध्या पाखरं लय खाते त्याला, तर कोणी राखायला वगैरे अजिबात नाही, पण पाणी असेल ना तर हिरवंगार अशी छान बाजरी आली. त्यामुळे पाणी पाहिजे, पण आम्हाला ना जास्त पाणीच नाही. काय करता, जितकं आहे त्याच्यातच धकून घेतो. चला तर आता आत्या वाट पाहतात, घरी जायचं आम्हाला, त्यामुळे. तर इथं विहीर पण आहे, तुम्हाला एखाद दिवशी विहीर पण दाखवेल. चला तर आता आम्ही घरी चाललो, लांब शेत आहे ना, त्यामुळे लवकरच निघायचं आहे. चला तुम्ही पण आमच्यासोबत घरी चला. आणि काही हाबरेट आहे, काही ज्वारी आहे. हाबरेट वेगळं आणि ज्वारी वेगळी. हाबरेटमध्ये आणि ज्वारीमध्ये काय फरक आहे हे काही मला कळत नव्हतं, तर आता तुम्हाला दाखवते मी हाबरेटमध्ये आणि ज्वारीमध्ये काय फरक आहे. तर तर हे पहा, ही इकडे जी भुरकी आहे का, ही सगळी ज्वारी आहे, आणि जे हे हिरवा आहे ना, हे हाबरेट आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते हाबरेट कसं काळं असतं. हे पहा, असं हाबरेट काळं असतं आणि ज्वारी अशी हिरवी असते. पहा इथे काढून टाकली अशी ज्वारी हिरवी. हाबरेटमध्ये आणि ज्वारीमध्ये भरपूर असा फरक आहे. हा हो ना, कणीस हिर आहे ना ते असं का? आत्या मग त्या ज्वारीच्या भाकरी ढवळ्या येत्या आणि हाबराट्याच्या भाकरी लाल येत्यात. तर मी कणीसच दाखवलं तुम्हाला की कणसात एक हिरवा आहे आणि एक लाल आहे. आता हे वाळल्यावर ढवळं होईल, त्यामुळे मला असं वाटलं. चला तर आता आम्ही घरी जातो. आता वाट पाहतात, दम भरला मला. आल्याच्या नंतर चहा पाणी वगैरे झाली आणि ना मस्त आज बाजरीच्या भाकरी केल्या. दोन तीन दिवस झाले बाजरीच्या भाकरी केल्याच नव्हत्या. आणि आम्ही एक टाईम ना भाकरी खातो आणि एक टाईम चपाती खातो. आणि इकडे ना मी भाजी शिजायला घातलेली आहे. या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. चला तर भाजी छान शिजली, गॅस बंद करते आणि भाजीला फोडणी देते. आता मी मसाला काय काय वाटला तर सांगते. इथे ना फुटाणे मिक्सरला बारीक केले, कांदा, खोबरं आणि टमॅटो याची छान पेस्ट केली. छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर अशी पेस्ट करायची, म्हणजे भाजी ना खूप छान लागते. आणि यासोबतच इथे लसूण पण कुटून घेतला. चला तर मी भाजीला फोडणी देते. तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. लसूण छान परतून घ्यायचा, छान तळून घ्यायचा. तुम्हाला जर अद्रक आवडत असेल तर तुम्ही अद्रक पण घालू शकता. मला अद्रक नाही आवडत, मी नाही खात, पण मला नाही आवडत अद्रक बरं, बऱ्याच जणांना आवडत असेल. आता पेस्ट घालायची. ही पेस्ट पण छान अशी आपल्याला तळून घ्यायची, नंतर मसाले घालायचे. पेस्ट छान तळली का भाजी खूपच टेस्टी होते आणि तरी पण एकदम भारी येते बरं. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून झाला की यामध्ये घालायचा प्रवीण मसाला आणि थोडासा गरम मसाला. जर तुम्हाला कोणते मसाले आवडते ते मसाले तुम्ही घालू शकता. परत एकदा आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत हे करायचं आहे. पहा ही सुंदर भाजी असते. काळा मसाला जर असेल ना तो पण घालायचा. मला नाही घालायचा सांगितलं आज तर मी नाही टाकणार. <laughs> हे पहा, तेल आणि मसाला वेगवेगळा झालेला आहे. जोपर्यंत असं तेल बाजूला सुटत नाही तोपर्यंत आपल्याला फोडी घालायच्या नाही. जर कोणती पण तुम्ही काळ्या मसाल्याची भाजी बनवली ना किंवा कोणती भाजी बनवा, पण अशा पद्धतीने मसाला आणि तेल बाजूला झालं पाहिजे. आता लगेच चिकन घालून घेते. तुम्ही यामध्ये सूर मसाला पण घालू शकता किंवा बाजरीचं पीठ तव्यावरती भाजून पण घालू शकता. आमच्या इकडे घालतात बरं, तुमच्या इकडे टाकतात का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हवं तेवढं पाणी घालायचं, मस्त उकळी काढून घ्यायची.
म्हणलं होतं होतं तो. हा, मला म्हणजे आता कॉलेज काय केलं.
काय?